श्री महालक्ष्मी देवी यात्रोत्सव benkanhalli. श्री महालक्ष्मी देवी यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक the Brahmaling multipurpose cooperative society limited, Ramghat road, benkanhalli, तालुका जिल्हा बेळगाव. संपर्क 08312003122.
सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळवासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि जय पालय माम्.
benkanhalli तालुका बेळगाव येथील श्री महालक्ष्मी यात्रेला आजपासून प्रारंभ झाला आहे. तब्बल 33 वर्षांनंतर होणाऱ्या या यात्रेमुळे गावात उत्साहाचे वातावरण आहे. दरम्यान यात्रेनिमित्त benkanhalli येथील दि ब्रह्मलिंग मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने ग्रामस्थ आणि येणाऱ्या भाविकांना शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
त्या गावच्या श्री mahalakshami yatra जवळजवळ 33 वर्षानंतर होत आहे आणि जत्रा करायचा हेतू म्हणजे की येणाऱ्या आपल्या तालुक्यावरती जो काही पावसाचे अडथळा हे होत आहे, त्यासाठी यापुढे सर्व आमचा तालुका सुजलम सुफलम व्हावा असं मी देवीकडे प्रार्थना करतो. आम्ही जत्रेसाठी असो किंवा गावातील कोणाला आर्थिक अडचणी असो, त्यासाठी सोसायटीच्या वतीनं होईल तेवढी आम्ही मदत केलेली आहे. आणि या benkanhalli जत्रेनिमित्त येणारे भाविक, गावातील सर्व ग्रामस्थ यांना दि ब्रह्मलिंग मल्टीपर्पज सोसायटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक त्यांचं स्वागत करतो. ही जत्रा व्यवस्थित पार पडावी असं मी देवीकडे प्रार्थना करतो.
नमस्कार, मी Prabhakar Ramchandra Disurkar, the Brahmaling multipurpose cooperative society यांच्या वतीनं लक्ष्मी यात्रा उत्सवासाठी येणाऱ्या सर्व भाविकांचं मी आमच्या सोसायटीतर्फे हार्दिक स्वागत करतो व आमच्या लक्ष्मी देवीकडं आमची एक प्रार्थना आहे की गेल्या वर्षीसुद्धा पाऊस बराच कमी पडलेला आहे, यंदा पण तशी परिस्थिती नको व देवीनं पाऊस जास्तीत जास्त या भागामध्ये पाडून सगळ्यांचं आमचं कृषीप्रधान देश आहे, गाव आहे आणि या गावावरती समाधानकारक पाऊस पडला तर शेती पिकेल व शेतकऱ्यांना पण चांगला फायदा होईल. यासाठी मी येणाऱ्या भाविकांना लक्ष्मी यात्रेच्या शुभेच्छा देतो आणि मी माझे.